नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे एक कच्च्या बटाट्याचा टेस्टी आणि कुरकुरीत असा नाश्ता. तर हा नाश्ता मी फक्त दोन चमचे तेलामध्येच बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक मोठा बटाटा धुवून स्वच्छ घेतलेला आहे. तर याचे साल काढून किसून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा, बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता किसून घेते. तर हा बघा, बटाटा किसून झालेला आहे. तर हा मी साईडला ठेवून देते. तर इथे मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. तर हा रवा जाड आहे, तर तुम्ही बारीक रवा घेतला तरी सुद्धा चालेल. त्याच्यानंतर जेवढा रवा घेतलेला आहे तेवढंच बेसन पीठ घेतलंय. त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. त्याच्यानंतर एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलाय. त्याचबरोबर कोथिंबीर सुद्धा स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे चाट मसाला घेतलेला आहे मी एक छोटा चमचा. त्याच्यानंतर एकदम थोडंसं तिखट घालूया, थोडीशी हळद. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेते. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं, रवा घेतलाय, त्याच वाटीने आपण पाणी घालूया. तर पाऊण वाटी आपण रवा घेतला होता म्हणून दीड वाटी आपण पाणी घेणार आहोत. आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला हे भिजत वगैरे अजिबात ठेवायचं नाहीये. तर हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, तर गॅस चालू करते. तर कढई गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल घातलंय. तर तेल घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा जिरे घालते. जिरे चांगले फुललेले आहेत. त्याच्यानंतर लसूण, तर लसूण तुम्ही किसून घेऊ शकता. तर मी आता याचे बारीक तुकडे केलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तर किसून सुद्धा घालू शकता तुम्ही. तर रंग थोडासा बदलून घेऊया. त्याच्यानंतर कढीपत्ता, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ते जास्त तिखट नाही आहेत, पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी आता हा आपण किसलेला बटाटा जो आहे तो घालणार आहे. आणि गॅसची फ्लेम मी पूर्ण कमी केलेली आहे.
तर काही सेकंदासाठी आपण हा बटाटा परतून घेऊया. त्याच्यानंतर लगेचच मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे हा बटाटा जो आहे तो आपला शिजला पाहिजे. एकदम थोडंसं पाणी घातलंय मी इथे. अंदाजे आपले पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी दोन चमचे पाणी घातलेलं आहे. आणि एक ते दोन मिनिटासाठी असं परतून घेऊया आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. असा बटाटा परतून घेतला की आपला हा नाश्त्याचा जो प्रकार आहे त्याला टेस्ट खूप छान येते. तर हे बघा दोन मिनिटं झालेली आहेत. आता याच्यामध्ये मी पांढरे तीळ असतात ते तीळ घालणार आहे. एक चमचाभर तीळ घालायचे आहेत आणि त्याच्यानंतर लगेच आपण हे बॅटर तयार केलेले जे आहे ते मी याच्यामध्ये घालणार आहे. त्याच्यानंतर परत एक पाऊण वाटी पाणी मी घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये मिक्स करून आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे सगळं मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम पूर्ण कमीच ठेवायची आहे, नाहीतर काय होईल आपले सगळं मिश्रण जे आहे ते खाली तळाला चिटकून बसेल, म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण कमीच ठेवायची आहे. तर आपण आता जसं परतत जाऊ तसं तसं हे मिश्रण जे आहे ते आता घट्ट होत चाललेलं आहे. तर आपल्याला पूर्ण मिश्रण घट्ट असं कोरडं करून घ्यायचं आहे. तर हे बघा तीन ते चार मिनिटं झालेली आहेत हे मिश्रण कोरडं व्हायला. तर अजून एक ते दोन मिनिटं आपण हे परतून घेऊया. तर तोपर्यंत इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि या पोळपाटाला आपण तेल लावून घेऊया. थोडंसंच तेल घ्यायचंय आणि सगळीकडे परस पसरून घ्यायचंय.
अरे.
तर हे बघा आपलं हे मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. तर आता इथे आपण पोळपाटाला तेल लावलेलं आहे, याच्यावरती हे काढून घेऊया. हे गरम असतानाच काढून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे हे मिश्रण पटकन घट्ट होतं, म्हणून आपल्याला गरम असतानाच हे सगळं करायचं आहे. म्हणून मी आधी पोळपाटाला तेल लावून घेतलं होतं. आता मी थोडंसं हाताला पाणी लावून याला लगेच आकार देऊन घेणार आहे. याला चौकोनी आकार देणार आहे मी.
आणि असा चौकोनी आकार दिल्याच्या नंतर आपल्याला हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. खूप टेस्टी नाश्ता तयार होतो. आणि तुम्हाला पाहिजे तर ह्या वड्या तुम्ही तळू सुद्धा शकता, पण तळण्यापेक्षा तेलावर आपण फ्राय करतो त्यावेळेस जास्त याला चव येते. तर छान सुवास खूप छान आलेला आहे. तर हे बघा, हे आता एकदम कोरडं झालेलं आहे. हे बघा, पूर्ण कोरडं झालं. तर आता आपल्याला याला चौकोनी असा आकार देऊया. खूप लहान नाही आणि खूप मोठ्या सुद्धा नाही मी वड्या बनवल्या, मध्यम आकाराच्या वड्या बनवलेल्या आहेत. ह्या बघा. तर इथे मी गॅसवर तवा सुद्धा ठेवलेला आहे. तर तुम्ही तवा कुठलाही घेऊ शकता. तर याच्यामध्ये मी आता दोन चमचे तेल घालणार आहे आणि ह्या वड्या ज्या आहेत त्या आता फ्राय करून घेऊया. तर आता सगळ्या वड्या मी फ्राय करायला घेतल्यात. तर गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम ठेवलेली आहे, खूप कमी नाही आणि खूप जास्त नाही. तर रंग बदलूपर्यंत आपण असेच ठेवूया, त्याच्यानंतर आपण पलटी करून घेऊया. तर आता पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आपण आता पलटी करून बघूया या वड्या खालनं भाजल्या आहेत का, फ्राय झाल्यात का. तर हे बघा, छान असा रंग बदललेला आहे, मस्त फ्राय झाल्यात आणि सहजच पलटी होत आहेत. तर हे बघा, आपला नाश्त्याचा प्रकार जो आहे तो तयार आहे. आपण आता ही बाजू सुद्धा पलटी करून घेऊया. हे बघा, खालची बाजू सुद्धा आता व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. तर हे बघा, मी आता सगळे पलटी करून घेतलेले आहेत आणि गॅस बंद करते आणि काढून घेऊया. तर हे बघा, एक एक करून मी आता ह्या डिशमध्ये काढून घेते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.